मंडपाशी यायचं आहे.
या ठिकाणी
तुमची वाट बघत आहेत अनंत परब.
प्रसिद्ध बैलगाडी मालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपशिंकर या ठिकाणी उपस्थित आहे.
अनंत परब.
दादा, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. हा. अक्षय जाधव, जा बाबा गाडीकडं.
हॅलो.
सोडा. सुटला, सुटला. गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटला आणि 31 मध्ये पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र आणि कोण होतोय याच्याचा मानकरी?
अतिशय
ए, मागे गाडी आली, मग गाडीवर लक्ष द्या. आनंदात हुरळून चालला.
घ्या घ्या घ्या, गट क्रमांक 32 लावून घ्या.
घ्या गणेश भाऊ,
32चे बैलगाडी मालक, गाड्या लावून घ्या. तिथंच बसा की.
32 लावून घ्या आणि शेवटचा 55.
आणि महिला गट.
55 वाले आपण गाड्या झोपून सज्ज राहा.
हा.
नागू ड्रायव्हर येवलेवाडीकर मगाशी 28 मध्ये सुंदर गाडी आणली राजू भोसले यांच्याकडनं, दाजी भोसले यांच्याकडनं.